काय काय बनवतो?
झालं आता.
नाही म्हणजे चिकन बिर्याणी आपलं हे का लॉलीपॉप?
चिकन करतीये आणि भाजी ग्रेव्हीची बनवती आणि भात बनवती बाई.
सुकी भाजी ना?
हो.
सुकी नाही, थोडी रस्सा आहे.
हा का? म्हणजे चपात्या का बाजरीचं पीठ?
म्हणजे आता भाकरी करायची मी.
नाही नाही, म्हणजे तू म्हणते रस्सा आहे मग कसं सांग?
नाही नाही, व्हाईट भात आहे, व्हाईट भात.
व्हाईट भात का?
तुमचं म्हणणं भाकरी करू आता.
नाही नाही, मी विचारलं काय काय करते बुवा?
ते कसं मी सांगितलं तुम्हाला, तू सांगितलं ते का सरळ सांगणार नाही.
भाता संग खायचंय का बुवा ते असं विचारतोय.
मग टाकू भाकर एखाद तुम्हाला.
पाय आता.
टाइम लय झाला म्हणून म्हणते.
हा, टाइम तर झाला आता काय. काय नाही, भात आहे, भाजी आहे.
दीदी म्हणते ते खिचडी लय खिचडी वाणीच लागू राहिली.
हा.
चव नाही देऊ राहिली.
तू कुठं
भात भाजीच खाऊन घेऊ.
मागच्या दिवशी
हा ना, आज सामान राहिलं, चावी घेऊन गेलो असतं तर बरं झालं असतं.
आज अंगावर हे काढ
आता अंगावरचे वांदे झाले सगळे.
नको.
चावी तिकडं राहिली, इकडं.
मग ते 5,000 रुपये कट नाही करून घ्यायला पाहिजे.
मा खिशात राहते ती चावी. कधी कधी काढली होती? सकाळी काढली होती का दादा?
सकाळी नाही का मी बंद केलं घर?
हा.
तेव्हा.
हा ना, मग पिशवीत होती म्हणलं, पिशवीच नव्हती माझ्या संग ना, त्याच्यामुळं राहिलं. नाही तर नसतं टेन्शन राहिलं. आणि डबल हेलपाटा झाला ना आपल्या चायला. उद्या सकाळी ना लवकर चावी द्यावं लागेल नेऊन.
उद्या माझ्या आपण अपडेट करायला जाऊ उद्या.
तो घर मालक आहे ना, परत चार्जेस लावेल.
बंद झालं कुठं करायचं
मग दवाखान्यात जाशील ना माझ्या संग? उद्या पप्पा देणार आहे पैसे.
तू जात नाही का मी बाबा खडा होतो.
आहे ते सामान आणायला जाणार आहे, मग तर जायचंय खडाच होणार आहे.
मग आपण दोघं जाऊ मम्मी.
मग दीदीला मी जाईल.
दादाला सुट्टी का उद्या?
नाही, जायचंय त्याला कॉलेजला.
हम्म, हम्म.
जाऊ, दीदीला घेऊन जाईल उद्या, दीदी मी जाईल.
हा, दीदी तू जावा ना दवाखान्यात मग काय. त्यांनी पैसे टाकले पाहिजे हो लवकर.
उद्या त्याला चाय दिले का लगेच पैसे टाकेल.
हा, उद्या आहे ना सामान भरून घेऊ, गाडीत नेतो, सामान भरून घेऊ. पण तू थोडी वर जाणार आहे.
मी तुमच्या संग येणारच नाही ना, मी आणि दीदी दवाखान्यात जाणार.
आणि मग सामान कोण घेईल?
तुम्ही आणि दादा.
तू तर म्हणते दादा जाणार.
मी घेईल ना.
येणार आहे दादा सगळं सामान घ्यायला तुमच्या संग.
मी
हा का?
त्याला तिकडून असंच कॉलेजला जायचं हाकलून.
त्यांना दम लागत होता.
नाही सांगतो
पहिल्या टाकी वरती केला त्यांना तर काल हाकलं.
जाईन ना पण.